नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील प्रकरण एक मधील स्वाध्याय अभ्यासत आहोत. आजही मी तुमच्यासाठी स्वाध्याय एक पॉईंट चार घेऊन आलेली आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता एक पॉईंट चार प्रकरण पहिलं आहे संख्या, संख्याज्ञान, संख्या पद्धती. विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये काय आहे तर आपल्याला पूर्ण संख्याचं नॉलेज घ्यायचं आहे. मूळ संख्या असतील, सहमूळ संख्या असतील, जोड जोड मूळ संख्या असतील, विषम संख्या असतील, समसंख्या असतील, ज्या काही संख्या आहेत त्याच्या अदलाबदल करून काय भेटतं किंवा कुठल्या पद्धतीने आपण ते लहानात लहान मोठ्यात मोठी संख्या कशा पद्धतीने बनवू शकतो, या सगळ्यांचं बेसिक नॉलेज आपल्याला या प्रकरणामध्ये मिळणार आहे. आता आपण पाचवीत गेलोय म्हणजे हे बेसिक नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यातही आपण नवोदयचा अभ्यास करतोय म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टी माहिती असणं खूपच आवश्यक आहे. अधिक उशीर न करता आपण या स्वाध्यायाला सुरुवात करतोय. आता प्रश्न पहिला असा विचारलाय की एक ते वीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती आहे. तर मूळ संख्या कोणत्या आहेत, एक ते वीस मध्ये किती आहेत, वीस ते तीस मध्ये किती आहेत, परत एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहे, त्यांची बेरीज किती होते, मूळ संख्याने म्हणजे नेमकं काय, या सगळ्या बेसिक गोष्टी माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. मूळ संख्या म्हणजे की त्या संख्येला फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जात असतो, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही संख्येने त्या संख्येला भाग जात नाही. तर मग आता दो एक ते वीस मध्ये अशा मूळ संख्या किती आहेत आणि त्यांची बेरीज किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर बघा आता एक ही मूळ संख्या ही नाही आणि संयुक्त संख्या ही नाही. मग आता दोन तीन पाच, आता संख्या कोणत्या आहेत ते विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या. दोन प्लस तीन पाच सात, ठीक आहे, ह्या झाल्या दो एक ते दहा मधील मूळ संख्या. हां, दोनला फक्त दोननीच भाग जातो, तीनला फक्त एक आणि तीननेच भाग जातो, पाचला सुद्धा फक्त एक आणि पाचनेच भाग जातो, सातला सुद्धा फक्त एक आणि सातनेच भाग जातो. आता नऊ ही संख्या नाहीये कारण नऊला तीनने सुद्धा भाग जातो. ठीक आहे, मग आता आपल्याला अकरा ते वीस मधील संख्या शोधायच्या आहेत. मग त्या कोणत्या आहेत, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. अकरा, तेरा, सतरा आणि एकोणवीस या संख्या झाल्या बघा एक ते वीस मधील मूळ संख्या. आता यांची बेरीज किती असं विचारलेलं आहे. तर बघा आता तीन आणि दोन पाच, पाच दहा आणि सात सतरा आणि अकरा अठ्ठावीस प्लस सात नऊ दहा सोळा एकोणीस साठी नऊ हातचा आला एक आणि चार, तर अठ्ठावीस अधिक एकोणपन्नास बरोबर किती, तर आठ आठ सोळा सतरा, सतरा साठी सात, कॅरीचा वन आला, आणि दोन दोन चार आणि दोन सहा आणि एक सात, तर सत्याहत्तर. ऑप्शन काय मिळतं आपल्याला? पर्याय क्रमांक डी. तर एकचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न काय सांगतो बघा, दोन अंकांच्या प्राकृतिक संख्यांची संख्या आहे. प्राकृतिक नैसर्गिक म्हणजे एकच असतं. आता दोन अंकांच्या संख्या किती आहेत बरं? दोन अंकी संख्या कुठून चालू होतात? तर दहा पासून चालू होतात ते नव्याण्णव पर्यंत. ठीक आहे, तर या सगळ्यांची मिळून संख्या किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे, तर ती नव्वद आहे. म्हणजे ऑप्शन काय आला आपला? पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर तिसरं बघा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी संख्या असं विचारलेलं आहे आणि त्याच्यातही सगळ्यात लहान असलेली संख्या आपल्याला विचारलेली आहे. तर आता जर बत्तीसच्या अवयव पाडले आपण तर आठ गुणिले चार, आठ चौक बत्तीस, म्हणजे या मूळ संख्या नाही आहेत किंवा या दोन मूळ संख्यामुळे आपल्याला ही संख्या मिळालेली नाही. आता तेहतीसचा विचार केला तर अकरा गुणिले तीन, अकरा त्रिक तेहतीस, अकरा पण मूळ संख्या आहे आणि तीन सुद्धा मूळ संख्या आहे. चौतीसचा जर विचार केला तर चौतीसचा विचार जर केला तर सतरा दोन्ही चौतीस येईल बघा, सतरा दोन्ही चौतीस. आणि पस्तीसचा जर विचार केला तर साता पाचा पस्तीस येईल. ठीक आहे, साता पाचा पस्तीस, सतरा दोन्ही चौतीस, अकरा त्रिक तेहतीस. आता याच्यामध्ये काय विचारलेलं आहे की ही पण मूळ संख्या आहे अकरा तीन, सतरा दोन आणि सात पाच या मूळ संख्या आहेत, पण याच्यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे तर मग ती आहे तेहतीस. म्हणजे ऑप्शन काय निघाला आपला? पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर आता बघा चौथं गणित काय आहे, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज आहे. पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज. आता पहिल्या चार मूळ संख्या तर इथंच आहेत, तीन सॉरी दोन तीन पाच आणि सात, तर यांची बेरीज किती आहे असं विचारलेलं आहे. तर तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. तर ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक डी. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं उदाहरण बघूया. प्रश्न क्रमांक पाच, यामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि नऊ यांच्या अंकस्थानाची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती आहे असं विचारलेलं आहे. आता सहा आणि नऊ या अंकाची आपल्याला अदलाबदल करायची आहे. अदलाबदल केलेली संख्या आणि जी काही नंबर दिलेला आहे आपल्याला गणितामध्ये तो आपला मूळ, ती आपली मूळ संख्या आहे. तर यांच्यामध्ये काय फरक आहे असं विचारलेलं आहे. आता पहिली संख्या कोणती आहे? छत्तीस हजार चारशे नव्वद. आपल्याला काय करायचंय, सहा आणि नऊ हे अंक बदलायचे आहेत. तर आपल्याला दुसरी संख्या कोणती मिळते मग सहा ऐवजी आपण नऊ वापरणार आहोत, चार आणि नऊ ऐवजी आपण सहा घेणार आहोत आणि शून्याला शून्य, तर एकोणचाळीस हजार चारशे साठ. तर एकोणचाळीस हजार चारशे साठ हा नंबर मोठा आहे म्हणून आपल्याला तो अगोदर घ्यावा लागेल. एकोणचाळीस हजार चारशे साठ हा आपला अदलाबदल करून भेटलेला नंबर आहे आणि आपला जो मूळ नंबर आहे किंवा मूळ संख्या आहे ती कोणती आहे? छत्तीस हजार चारशे नव्वद. आता आपल्याला यांची वजाबाकी करायची आहे, मोठ्यातून छोटी संख्या आपल्याला मायनस करायची आहे. मग काय करायचं, शून्यासाठी शून्य येईल बघा, सहामधून नऊ जात नाहीत म्हणून आपण हातचा घेतला. ठीक आहे, सोळामधून नऊ गेले तर किती राहिले? सात राहिले, सात राहिले. इथं तीन आहेत, तीन मधून चार जात नाहीत म्हणून या नऊकडून एक हातचा घेतला. मग तेरामधून चार गेले, किती राहिले? नऊ राहिले. आणि परत आठमधून सहा गेले, किती राहिले? दोन राहिले. तीनमधून तीन गेला, किती राहिले? शून्य राहिले. म्हणजे दोन हजार नऊशे सत्तर एवढी त्यामध्ये फरक आहे. तर दोन हजार नऊशे सत्तर ऑप्शन कुठे आहे आपला? पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. त्याच्यानंतरचं गणित बघा, सहावं काय सांगतंय, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या म्हणजे त्या संख्येला एक तीच संख्या आणि आणखीन कोणत्या तरी एका संख्येने किंवा आणखीन कुठल्या तरी संख्येने भाग जात असतो. तर सतरा ही मूळ संख्या आहे, एकोणतीस मूळ संख्या आहे आणि सत्त्याण्णव सुद्धा मूळ संख्या आहे. तर फक्त पंधरा ही संयुक्त संख्या आहे, तर पंधराला तीन पाचशे पंधरा असा भाग जाऊ शकतो, म्हणून याचं ऑप्शन आहे आपलं पर्याय क्रमांक सी. आता एक पॉईंट चार मधला शेवटचा प्रश्न बघूयात आपण. नऊ पाच शून्य दोन चार या अंकाचा वापर करून बनणारी किमान पाच अंकी संख्या कोणती? कमाल किमान शब्द लक्षात ठेवा, किमान म्हणजे लहान, लहान संख्या कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर आता जे दिलेले नंबर आहेत ते वीस हजाराने सुरुवात झालेले आहेत प्रत्येक. बघा ऑप्शन ए मध्ये वीस हजार नऊशे चोपन्न, वीस हजार चारशे एकोणसाठ, वीस हजार पाचशे एकोणपन्नास आणि वीस हजार चारशे पंच्याण्णव. आता सुरुवात तर सगळ्याची वीस हजाराने झालेली आहे. दशक, एकक, दशक आणि शतक स्थानचा अंक आपण बघूयात. शतक स्थानचा अंक ऑप्शन ए मध्ये नऊ आहे, ऑप्शन बी मध्ये चार आहे, ऑप्शन सी मध्ये पाच आहे आणि ऑप्शन डी मध्ये सुद्धा चार आहे. तर बी आणि डी चा विचार करूयात आपण फक्त. बी मध्ये वीस हजार चारशे एकोणसाठ आहे आणि डी मध्ये वीस हजार चारशे पंच्याण्णव आहे. म्हणजे एकोणसाठ आणि पंच्याण्णव या दोन्हीमधीलच फरक काढायचा आहे आपल्याला. ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक बी, ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.